जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
इंगळी तालुका हातकणंगले येथे ब्रह्माकुमारीज ईश्वरीय विश्वविद्यालय इंगळी शाखा नंबर 2 या ठिकाणी दररोज सायंकाळी ठीक 7:30 ते 8:30 यावेळेस शिवबाबांच्या मुरलीचं वाचन करण्यात, हे वाचन सेंटरचे टीचर श्री अण्णासो ऐतवडे भाई हे करतात. शेवटी वरदान स्लोगन रिपीट करून स्वमान काढलं जातं. तदनंतर योग केल्यानंतर क्लास संपतो. 19 ऑक्टोबर 2025 रोजी मुरलीचं वाचन झाल्यानंतर सेंटरचं ब्रह्मकुमारी डबल ब्राह्मण मयूरभाई यांनी त्यांच्या जीवनात आलेला शिवबाबांचा अनुभव कथन केला आणि मयूरभाई यांनी शिवबाबा व ब्रह्माबाबा आणि क्लासमधील सर्व माता बहीण टीचर भाई यांना दीपावलीच्या शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी टीचर ऐतवडे भाई, शंकर खुडे भाई, वैशाली चौगुले माता, पाटील माता, पार्वती खुडे माता, नागावे माता, अंबू माता, ज्योतिराम भाई, चौगुले माता, मगदूम माता व सत्यमुख न्यूज परिवारचे पत्रकार मयूर प्रभू आदी सर्व उपस्थित होते. सर्वांनी एकमेकांना दीपावलीच्या शुभेच्छा देऊन सेंटरमध्ये पणत्या लावण्यात आल्या. पणतीच्या प्रकाशाप्रमाणे सर्वांच्याच जीवनात ज्ञानाचा, आनंदाचा प्रकाश पडो अशी सदिच्छा शिवबाबांकडे करण्यात आली. सत्यमुख प्रतिनिधी मयूर प्रभू, इंगळी, तालुका हातकणंगले.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.